साताऱ्यात माझी लढाई राजेसोबत झाली होती, मात्र निवडणूक आयोगानं तेव्हाच जर पिपाणीचा निर्णय घेतला असता तर आज देखील मी खासदार झालो असतो. लोकसभेच्या पराभवाची सल बोलून दाखवली. लाडक्या बहिणी काय करू शकतात हे आम्ही महाराष्ट्रात आणि बिहारमध्ये पण पाहिलंय. एकनाथ शिंदेनी मनात आणलं की खिशातलेही पैसे देतील एवढा धाडशी माणूस आहे. कुणाच्या तिजोरीच्या चाव्या कुणाकडे असल्या तरी दोघांनी ठरवलं की चाव्या कुर्डूवाडीला आणू. जे पक्षाचे नाहीत ते बैठका घेतायत अशी नावं घेत माजी आमदार संजय शिंदेंना टोला लगावताच यावर खासदार मोहिते पाटलांनी मंचावरून जे पक्षाचे नाहीत ते इथं तिकीट वाटतात अशी संजय शिंदेंना टोला लगावला. तर शशिकांत शिंदेंनी छावा चित्रपटातला डायलॉग ऐकवला. कुर्डूवाडीच्या जाहीर सभेत आमदार शशिकांत शिंदे यांनी फटकेबाजी केली.
पण आज दोन शिंदेची आघाडी या ठिकाणी पाहायला मिळते. एक शिंदे संघटना आणि एक शशिकांत शिंदे. हा, आणि दोघंही आम्ही सातारचे. सातारचा माणूस तसा लढणार आहे, तसा सोलापूरचा माणूस पण लढणार आहे. महाराष्ट्रामध्ये इतक्या निवडणुका चालू आहेत, पण सोलापूरच्या निवडणुका रोज ब्रेकिंग न्यूज आहे. सगळ्यांनी लक्ष अगदी ठेवलेलं आहे आणि सगळ्यांनी लक्ष ठेवलेलं आहे की काही लोकांना राजकारणातून संपवायचं. कोकाटे साहेब, आपण फार सरळ माणसं. काही लोक राजकारणामध्ये फक्त वेळेला उपयोग करून घेतात आणि सोडून देतात. आज आपण दोघंही एकत्र इथं आलेलो आहोत. ही महाराष्ट्राची काळाची भविष्यातली नांदी सुद्धा असू शकते. असं आहे की लढणारे माणसं कधी शरणागती पास घेत नसतात. आणि एकनाथ शिंदेंनी मनात आणलं तर खिशातले पण पैसे देतील, एवढं दानशूर माणूस आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार करता ही निवडणूक तेवढी महत्वाची आहेच. नागरी सुविधा या महत्वाच्या असतात. त्यामुळे कोणाच्या तिजोरीच्या चाव्या कुठं असल्या तरी आम्ही दोघांनी ठरवलं की चाव्या कुर्डूवाडीने आणलं आणायची जबाबदारी आमची असेल.
विकास कामं असतात, शहरीकरण होतं, शहरीकरण आल्यानंतर त्या ठिकाणी विकास झाला पाहिजे, विकास करण्याच्या संदर्भातली भूमिका घेतली पाहिजे. आहेत ना, तर ती मागे गेली वाटतं. पण लाडक्या बहिणी समोर आहे, बहिणी काय करू शकतात हे आम्ही महाराष्ट्रात पण बघितलं आणि बिहारमध्ये पण बघितलेलं आहे. आता सगळ्या बहिणींनी एकच ठरवायचं, कुर्डवाडी कुर्डवाड्यामध्ये फक्त तुतारी आणि धनुष्यबाणच चालवायचा हा निर्णय घेतला तर शंभर टक्के या ठिकाणी आमचे सगळे उमेदवार विजय होतील एवढा मला विश्वास आहे. लढाई कशी असते मला राजांच्या बरोबर लढायला लागलं होतं शेवटच्या क्षणात. ते निवडणूक आयोगाने उशिरा कळलं पिपाणी रद्द करायची, त्याच वेळेला केली असते तर मी पण तुमच्यावर खासदार झालो असतो. पण चांगल्या विचाराच्या पाठीमागे राहण्याचा सोलापूरचा इतिहास आहे, कुर्डूवाडीचा इतिहास. ज्या पक्षाचा ते प्रचाराला पण येत नाही. खरं म्हटलं तर का तेच बोललो, उघड बोलायचं तर शिंदेनी बोलायचं, शिंदेचं कसं होईल ते. एक काळ असा होता की काही लोकांचं मतदारसंघात, काही लोकांचं जिल्ह्यामध्ये प्राबल्य होतं, पण लोकांची नाळ असली ना की माणसं त्यांना डोक्यावर घेऊन नाचत असतात. मी विजयदादांचा नेहमी आदर एवढ्यासाठी करतो, आज काही अकलूज नाही, पण मला अकलूजला संधी असते तर लय ठोकला असतं विरोधकांनी. माझ्यासारख्या एका माथाडी कामगाराच्या मुलाला राजकारणात कोणी उभं केलं तर शरद पवार तर आहेच, ज्यांच्यामुळे मी इथपर्यंत उभा राहिलो. पण संजयराव, मला खरोखर पहिल्या प्रथम निवडणुकीला संधी कोणी द्यायली असेल विधानसभेला ते विजयदादांनी दिलेली. आणि त्यामुळे मी आता कुठे आहे छावाचा एक डायलॉग मला आठवतो,
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
हे सोलापूर मी करून दाखव अशीच माझी अपेक्षा आहे.